शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखल झाला आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील वातावरण जरी विरुद्ध दिशेने गेलं असलं तरी नेमकी वातावरणात पुढे काय भविष्यात बदल होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागात आपण काल खूप ढगाळ परिस्थिती बघितलेली आहे आणि उत्तर भारतामध्ये आता प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येतो आहे. उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर अजूनही महाराष्ट्रामध्ये लातूर, बीडचा पूर्व भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, थोडं धाराशिव दक्षिण या भागात आजही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आज अकरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखल झाला आहे. उद्याचा प्रभाव आणखी वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. उत्तर भारतात तेरा तारखेला देखील प्रभावी अशा प्रकारचं वातावरण डब्ल्यू डीचं राहणार आहे. साधारण चौदा तारखेपर्यंत हे वातावरण राहील असा अंदाज आहे. सोळा तारखेपासून ओरिसा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने विदर्भामध्ये गारपिटीची शक्यता सतरा तारखेला वर्तवली आहे. हे वातावरण अठरा तारखेलाही विदर्भात राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेलाही हे पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डीचं पुन्हा वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. साधारण महाराष्ट्रामध्ये सतरा, अठरा, एकोणीस हे तीन दिवस विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु महाराष्ट्रात इतरत्र देखील ढगाळ परिस्थिती आणि स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी या वेळेस अनुकूल परिस्थिती असणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखल झाला आहे. त्याच दरम्यान केरळमध्ये देखील ढगाळ परिस्थिती असल्यामुळे एकूणच भारताच्या दोन्ही टोकाला पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. तेरा तारखेला देखील हे वातावरण दोन्ही टोकाला राहणार आहे. उत्तर भारताला डब्ल्यू डी अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला देखील डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात आणि कमी दाबाचा प्रभाव केरळमध्ये राहण्याची शक्यता आहे.
सोळा तारखेला ही ढगाळ परिस्थिती ओरिसा, छत्तीसगड आणि विदर्भ अशी सरकण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर या विभागातही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता डब्ल्यू डीमुळे आहे. सतरा तारखेपासून पावसाच्या स्वरूपात छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेशचा पूर्व भाग आणि पूर्व विदर्भात वातावरण निर्मितीचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. अठरा तारखेला पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याच दरम्यान आपण केरळच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती बघतो आणि या दोन्ही पावसाळी सिस्टममध्ये ट्रपलाईन तयार झालेली आहे. आपल्या अंदाजानुसार अठरा एकोणीस तारखेला हे वातावरण विदर्भात असण्याची शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रात त्याचा फार प्रभाव राहील असं सध्या वाटत नाही, कारण ढगाळ परिस्थिती इतरत्र महाराष्ट्रात फार कमी आहे. मात्र वीस तारखेला याचा प्रभाव वाढून हे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. या कमी दाबामुळे पूर्व भारतात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण एकवीस तारखेला तयार होणार आहे. बावीस तारखेत पुन्हा वातावरणात बदल होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात केरळला मोठं पावसाळी वातावरण तयार होत आहे. अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात देखील वातावरणीय बदल होण्याची शक्यता बावीस तारखेला आहे. आपण तेवीस तारखेला बघतो उत्तर भारतामध्येही पावसाळी परिस्थिती आहे, पूर्व भारतामध्येही पावसाळी परिस्थिती आहे, दक्षिण भारतातही पावसाळी परिस्थिती आहे. म्हणजे एकूणच पावसास अनुकूल स्थिती तेवीसला तयार होते. अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान येणार असल्यामुळे पूर्व भारतात आणि उत्तर भारतात खूप मोठं पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. जवळपास पंचवीस तारखेपर्यंत आपण वातावरण बघतो. अर्ध्या भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे आणि वातावरणीय बदल हे मार्चच्या शेवटी होताना दिसत आहेत. पुन्हा पूर्व विदर्भात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओरिसा, आंध्र प्रदेश, केरळ या अनेक राज्यांमध्ये, पंजाब, हरियाणा, दिल्ली, काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, त्याचबरोबर पूर्वेकडील सर्व राज्यात मोठं पावसाळी वातावरण पंचवीस तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ पूर्वमोसमी पावसासाठी अनुकूल स्थिती मार्चच्या शेवटी होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा महाराष्ट्रात अवकाळी पाऊस किंवा पूर्वमोसमी पावसास अनुकूल वातावरण तयार होतं आणि अशा प्रकारचं वातावरण साधारण अठरा एकोणीस आणि पंचवीस तारखेनंतर तयार होण्याची शक्यता आहे. पर्यायाने महाराष्ट्रात सतरा अठरा एकोणीस पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, नांदेड या परिसरात अजूनही एक दोन दिवस ढगाळ परिस्थिती राहील. एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आपण एकूणच सोळा तारखेनंतर वातावरणात बदल बघतो. विदर्भाच्या दिशेने किंवा ओरिसाच्या दिशेने ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होते आहे. साधारण सतरा तारखेलाच वातावरणात बदल आपण बघतो. सोलापूर आणि लातूरच्या दरम्यान पुन्हा ढगाळ परिस्थिती सतरा तारखेला तयार होईल. अठरा तारखेला वातावरणातला बदल आपण बघतो. साधारण ढगाळ परिस्थितीचा प्रभाव विदर्भापर्यंत थोडाफार पडण्याची शक्यता आहे. या मॉडेलने ओरिसा आणि छत्तीसगडच्या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलं आहे. शिवाय महाराष्ट्रात एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब दाखवलेला आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण हे साधारण एकोणीस तारखेला विदर्भात निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. पण एकूणच महाराष्ट्रावर या वातावरणाचा किती प्रभाव तयार होईल याविषयी अजून स्पष्टता नाही. त्यामुळे जसंही वातावरण संदर्भातले अंदाज स्पष्ट होईल तो आपल्याला आपल्या अपडेटमध्ये मिळणार आहे. त्यामुळे दररोजची अपडेट बघत चला. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.